अतिशय महत्त्वाच्या अशा काही किचन टिप्स. टिप नंबर एक, हाडांची कमजोरी जाणवत असेल तर सोयाबीन खा, हाडे मजबूत होतात. टिप नंबर दोन, सांधेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी आल्यासोबत गूळ घेतल्याने सांधेदुखी दूर होते. टिप नंबर तीन, एक सिगारेट आपल्या जीवनातील अकरा मिनिटे संपवतात. टिप नंबर चार, कानात दुखत असल्यास पायाच्या छोट्या बोटाला मालिश करा, कान दुखणे थांबते. टिप नंबर पाच, बेलपत्र खाल्ल्याने सर्व रोग नाहीसे होतात. टिप नंबर सात, त्रिफळा चूर्ण व गूळ एकत्र करून रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यासोबत घेतल्याने संधिवात, कंबर, मान, पाठ, खांदेदुखीचा त्रास कमी होतो. टिप नंबर आठ, उशीशिवाय झोपल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. टिप नंबर नऊ, रात्रभर पाण्यात भिजवलेले दोन ते तीन अंजीर सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते. त्वचा मऊ होऊन सुरकुत्या कमी होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि केसांचीही वाढ होते. टिप नंबर दहा, युरिक ॲसिड कमी करण्यासाठी सकाळी कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून घ्या. टिप नंबर अकरा, पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होते. टिप नंबर बारा, सकाळी लवकर उठून गरम पाणी प्यायल्याने पोट साफ होते. टिप नंबर तेरा, नियमितपणे टोमॅटोवर सैंधव मीठ टाकून खाल्ल्याने उच्च रक्तदाबाच्या त्रासापासून आराम मिळतो. टिप नंबर चौदा, झोपायच्या किमान तीस मिनिटे आधी मोबाईल आणि टीव्ही पासून दूर राहा. टिप नंबर पंधरा, एक ग्लासभर पाण्यामध्ये एक चमचा बडीशेप टाका आणि रात्रभर भिजवा. सकाळी सुती कापडाने गाळून ते पाणी प्या. तुमचे वजन कमी होण्यास मदत होईल. टिप नंबर सोळा, ज्यांना दम लागण्याची समस्या आहे त्यांनी पीच खावे, आराम मिळतो. टिप नंबर सतरा, रोज सकाळी मूठभर फुटाणे आणि थोडासा गूळ खाल्ल्याने शरीर ताकदवान बनते, रक्ताची कमतरता दूर होते, सर्दी आणि खोकल्यावर आराम पडतो. टिप नंबर अठरा, दररोज सकाळी आणि संध्याकाळी चालावे. कमीत कमी चार किलोमीटर चालण्याचा नियम करावा. दुपारी जेवल्यानंतर शतपावली अवश्य करावी. टिप नंबर एकोणवीस, जर तुम्ही रात्री साडेआठ नंतर जेवण करत असाल तर पोळी आणि भाताऐवजी डाळ आणि भाज्यांना प्राधान्य द्या. रात्री हलकासा आहार घ्यावा. टिप नंबर वीस, तीस दिवसापर्यंत एक बीट, एक गाजर आणि एक टोमॅटो यांचा मिक्सरमध्ये ज्यूस करून घेतला तर शरीरातील रक्ताची कमतरता दूर होऊन केस व त्वचा चमकायला लागतात. टिप नंबर एकवीस, जेवणानंतर लगेचच वज्रासन आणि सूर्यमुद्रा करा. यामुळे अनेक मोठ्या आजारांपासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते. चला तर पाहूया जेवणानंतर वज्रासन आणि सूर्यमुद्रा करण्याचे फायदे.
पहिला फायदा म्हणजे अशुद्ध रक्तवाहिन्या फुगून झालेल्या नसांच्या गाठी, संधिवात आणि व्हेरिकोज पेन यांसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. दुसरा फायदा थायरॉइड आणि मधुमेह नियंत्रणात मदत करते. तिसरा फायदा म्हणजे लठ्ठपणा कमी करण्यास मदत मिळते. चौथा फायदा मन शांत होऊन तणाव आणि चिंता कमी करते. पाचवा फायदा म्हणजे पचनक्रिया सुधारते. आंबट ढेकर येणे, छातीत जळजळ होणे आणि गॅस, बद्धकोष्ठता यांसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.